नागोरावांचं वागणं चुकलं असं त्यांना त्यांचं अंतर्मन ग्वाही देईना. गेल्या 3 वर्षात त्यांनी वाट पाहिली असावी शकू बरी होण्याची. तिच्याकडून आपल्याला असं शारीरिक सुख मिळायची, पण तसं घडत नव्हतं. संयम बाळगण्याची एक सीमारेषा असावी. तिथवर येऊन त्यांचं मन थांबत असावं, यातना सोसत विकारांवर ताबा मिळवत. पण देहाच्या भुकेनं अखेर मनावर, विवेक शक्तीवर जय मिळवला असावा. या निर्णयाला त्या आल्या. नागोराव त्यांना उथळ, कडक डोक्याचे कधीच वाटले नव्हते की त्यांनी चिडून अशी पावलं उचलावी तिच्यावर सूड म्हणून. आणि नानीबाईंना आठवलं त्यांचा नवरा वारल्यानंतरचे दिवस. दिवस कसा तरी जात असे. कुणाकुणाशी बोलण्यात, बसण्यात, दुःख उगाळत बसण्यात, कष्ट उपसण्यात, पैशांच्या विवंचनेत, जमवाजमवीत. पण रात्र ती शत्रू वाटे, भयान, उदास आणि एकाकी. दैवानं रिकामी कोरड्या विहिरीत देहाला आपल्याला लोटून दिलंय अशा तऱ्हेची. मनातल्या विचारांच्या काहुराबरोबरच देहाची भूक, तीही कधीकधी जागृत होत असे आणि रात्रीनं डंख मारावा तशा या रात्रभर तळमळत पडून राहत असे. डोळ्याला डोळा लागत नसे. आपल्याला बिलगून झोपलेली आपली मुलं, त्यांना लोटून दूर कुठेतरी निघून जावं, कुणातरी पुरुषी मिठीत विलीन व्हावं असं तीव्रतेने वाटे. दिवसभर सानिध्यात येऊन गेलेली पुरुष मंडळी त्यांना आठवत. त्यांचा स्पर्श स्मरे, त्यांचा गंध शरीरातून उसळला जाई आणि बेभान होऊन त्या अंथरुणावरच उठून बसत रडत राही. विरहाचा तो देह, देहाची ती भूक आता त्यांना स्मरली आणि वाटलं की आपण परिचित आहोत या देहाशी, भुकेशी. भूकही सारखीच असते स्त्री किंवा पुरुषांची. संस्कारांची फट सांभाळता सांभाळता कोणी रक्तबंबाळ होतं आपल्यासारखं स्वतःला ओरबाडून, किंवा नागोरावांसारखं एका क्षणी सर्व गळून पडावं असं, आणि माणूस विवेक विसरून मूलभूत गरजेला सामोरा जात असावा असह्यपणे अगतिक होऊन.